नमस्कार मंडळी, आजची रेसिपी ना खूप झटपट आहे. तर श्रावण महिन्यातले आपला आहे आवडता सण म्हणजे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनसाठी काय तर झटपट मला काय तर बर्फी तयार करायची होती किंवा पेढा. तर म्हणलं घरामध्ये खोबरं होतं शिल्लक आणि त्याच खोबऱ्यापासून तयार केली आहे झटपट अशी खोबऱ्याची बर्फी पंधरा मिनटाच्या आत. तर सासूबाई बसल्या होत्या आणि त्यांना मी दिलं आहे खोबरं खवलण्यासाठी, किंवा तुम्ही मिक्सरला बारीक कट करून बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालतं. तर खवलणं एक पाच मिनटं लागलं आहे आणि डब्यामध्ये घालून ठेवलं. करायचं प्लॅनिंग नव्हतं बर्फी, म्हणून डब्यामध्ये म्हटलं सकाळच्याला करायचं, तर वेळ भेटला म्हणून लगेचच ही खोबऱ्याची बर्फी तयार करायला घेतली. झटपट करायची होती, म्हटलं लगेच पंधरा मिनटात होते पण, म्हणून चला सुरुवात करूया. तर कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये घालायचं खोबरं. इथं साखरेचा अंदाज सांगते तुम्हाला पुढं. तर खोबरं पहिल्यांदा एक पाच ते दहा मिनटं लो फ्लेमवर आपण कोरडं करून घेणार आहोत. म्हणजे सळसळीत झालं की खोबरं हे त्यामध्ये व्यवस्थित साखर वगैरे बसतेसुद्धा आणि कचकचीत लागत नाही भाजले की. तर जे राहिलं होतं शिल्लक तुकडे ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आपण खिसताना थोडंसं राहतंच, ते आता थोडंसं मिक्सरला बारीक करून घ्यायचं, किंवा तुम्ही खवलण्याऐवजी मिक्सरमध्ये बारीक करूनच घेतलं तरी चालतं. तर छान असे पाच ते दहा मिनटं मी असं परतून घेतलं आहे आणि खोबरंसुद्धा तुम्हाला बघा परतताना सळसळीत दिसत आहे ना. तर हे छान असं हे आपण खोबऱ्याची ओल्या नारळाच्या खोबऱ्यापासून छान अशी बर्फी तयार करत आहोत. दरवेळेला आपल्याला एक तास ते पाऊण तास हे बर्फी तयार करण्यासाठी लागतो, पण आजची बर्फी आहे ती झटपट होणार आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये चार घेतलेत विलायची, काजू घेतलेत पाच सहा, बदामसुद्धा पाच सहा घेतले आहेत. तर अंदाजानुसार इथं मी मिल्क पावडर घेतली आहे, तरीसुद्धा सांगते दोन चमचे इथं मिल्क पावडर घेतली आहे. आणि तुम्हाला सांगतो झटपट ही बर्फी झाली आहे, सेट झाले आहे ते म्हणजे कस्टर्ड पावडर. तर कस्टर्ड पावडर घेतले आहे दोन चमचे, म्हणजे दोन चमचे मिल्क पावडर आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर. तर अंदाजे घेतले आहे, अशीच पुडी ओतली आहे. तर दोन चमचे असं नुसार घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं दूध घालायचं आणि हे आहे मिश्रण ते छान असं मिक्सरमध्ये बारून बारीक करून घ्यायची, म्हणजे पेस्ट करून घ्यायची. तर बघा मिक्सरमध्ये छान असे पेस्ट करून घेतले आहे. काजू बदामचे तुकडे बारीक राहिले तरीसुद्धा चालतात, कारण की दाताखाली आली ना छान लागते ते बर्फीमध्ये. तर इथं आपण गॅस बंद पहिलं शेगडी बंद केलते आणि नंतर आणि चालू केली आहे, कारण की बारीक करताना जळण्याची शक्यता असते. कोरडं झालं आहे खोबरं. तर ह्यामध्ये घातले आहे एक वाटी साखर. साखरेचा अंदाज आहे ते तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त घ्यायची. जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर ॲड करू शकता आणि कमी आवडत असेल तर तुम्ही साखर कमी घालू शकता. तर साखर छान अशी इथं वितळत आहे आणि वितळताना सुद्धा ह्या खोबऱ्याचा कलरसुद्धा बदलत आहे, म्हणजे ब्राऊन होत आहे. म्हणजे साखर आणि हलवायची हलवायला अजिबात थांबायचं नाही, चांगलं छान असं हलवत राहायचं, म्हणजे खोबरं खाली कडेला चिटकत नाही. तर दुसरी गोष्ट घ्यायची म्हणजे तूप घालायचं. तूप आपल्या आवडीनुसार घालायचं, कमी जास्त. तर इथं मी दोन चमचे तूप आत्ता वापरत आहे आणि थोडंसं आहे ते तूप मी ताटा लावून घेणार आहे. तर बर्फी करण्यासाठी ह्या ताटाचा उपयोग केला आहे, म्हणजे खाली आहे ती बर्फी चिटकत नाही आणि व्यवस्थितरित्या निघते. तर ताटालासुद्धा तूप लावून बाजूला ठेवलं आहे, कारण की लगेचच ही बर्फी तयार झाली आहे, त्यामुळं ताटालासुद्धा तूप लावलं आहे. आणि आता हे बघा तूप घालूनसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं. साखरेलासुद्धा पाणी सुटत आहे आणि पाणी आटायलासुद्धा वेळ लागलं लागत नाही, कारण की आपलं खोबरं आहे ते सळसळीत झालं आहे, त्यामुळं खूप साखर वितळली जाते आणि व्यवस्थितरित्या हे सेट होतं. तर नंतर आता खो साखर वितळल्यानंतर पाच मिनिटानंतर ह्यामध्ये घालून घेऊया जे आपण पेस्ट करून घेतले आहे, प्युरी करून घेतली आहे. मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर, काजू, बदाम आणि विलायची हे मिक्सरमध्ये मिक्सर मिक्सर करून आपण घेतलं आहे आणि लगेचच हे घातल्यानंतर ह्याचा गोळा व्हायला तयार झाला आहे. तर आपण जेव्हा बर्फी बर्फी करतो तेव्हा काय होतं, साखर घालतो आणि जास्त वेळा हलवत असतो, दूध घालतो, तूप घालतो आणि दुधाचं प्रमाण जास्त असतं आणि गोळा व्हायला उशीर लागतो. पण आता काय झालं आहे, आपण ह्यामध्ये कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर घातलं आहे, त्यामुळं काय होतं, कस्टर्ड पावडरमुळं घटसरपणा येतो आणि दूध मिल्क पावडर घातल्यामुळं ह्याला नाही बर्फीला ना पेड्यासारखी चव येते आणि वेगळीच असं होतं, म्हणजे च चव छान येते. आणि कस्टर्ड पावडर घातल्यामुळं त्यामध्ये काय असतं, कॉर्नफ्लॉवर असतं, त्यामुळं गोळा व्हायला तयार होते. तर बघा गोळा झाला आहे छान असा, म्हणजे आपली बर्फी सेट व्हायला आपण रेडी करूया. गॅस शेगडी बंद केली आहे आणि लगेचच आपण आता ह्या ताटामध्ये घालून घेऊया. तूप लावून घ्यायचं अगोदरच. तर इथं ठेवलं आहे आपण ताट आणि ताटामध्ये घालून घ्या लगेच. झाली की नाही झटपट, तर झटपट होण्याचं सिक्रेट तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही झटपट तुम्हाला ही बर्फी करायची असेल तर न नक्कीच त्यामध्ये कस्टर्ड पावडर एक ते दोन चमच्याचा वापर करा आणि मिल्क पावडर घाला. मिल्क पावडरने छान अशी टेस्ट येते आणि सेटसुद्धा होते लगेच. तर लगेच सेट होण्यासाठी मी फ्रीजरमध्ये हे ठेवलं होतं. तर हाताला थोडंसं तूप लावायचं, म्हणजे चटका बसत नाही आणि हाताला ते चिटकत नाही आणि छान असं हे पसरून द्यायचं. आणि बघा छान असं पसरून दिलं आहे. आता ठेवूया आपण फ्रीजमध्ये आणि दहा मिनटं आता हे झालं आहे व्यवस्थित, काही साखरसुद्धा आटली जाते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणि सेट होते. नाहीतर तुम्ही स दोन तीन तासांनी हे कट केलं तरी सुद्धा चालतं. चुकलं माझं, पहिल्यांदा मी कट करूनच हे फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होतं, नंतर असं थोडंसं दमवलं जातं कारण की घट झालं असतं हे सगळं साखर बर्फी. तर कट करून घेतले आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट केली तर चालते, त्रिकोणी, चौकोनी. तर मी इथं चौकोनी आकारामध्ये करत आहे. रक्षाबंधनसाठी ही मिठाई खास तयार केली आहे. बघा झटपट अशी तुम्हीसुद्धा रेडी करा आणि केल्यानंतर मला आपल्या सोनाली किचनला नक्की सांगा, प्र परफेक्टच होते. आणि तुम्हाला सांगते कस्टर्ड पावडर ह्याच्यामध्ये घालायचं कारण म्हणजे झटपट करायची होती म्हणून, आणि त्यामुळं फ्लेवरसुद्धा छान येतो. यामध्ये मिल्क पावडरमुळं सुद्धा पेढ्यासारखी चव येते. दुधाचा कमी वापर केला आहे, तूपसुद्धा घातलं आहे. मस्त टेस्टी ही बर्फी तयार झाली आहे आणि माझ्या घरच्यांनासुद्धा आवडले आहे, कारण की माझे भाऊ आलते आणि भावांनासुद्धा आवडले आहे. नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा. रक्षाबंधन झाले आहे पण व्हिडिओ टाकायला लेट झाला आहे माझ्याकडून, काल वेळ भेटला नाही, पाहुणे वगैरे भरपूर आलते, कालच टाकायला पाहिजे होता हा व्हिडिओ पण वेळ भेटला नाही. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. अशाच रेसिपी साध्या सिंपल बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि खाल्ल्यानंतर आमच्या घरच्यांच्या तोंडातून आवाज आला कायमच की सोनाली भारीच की ग.